मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेसोबत लाडका भाऊ योजना महायुती सरकारने घोषणा केली. या ठिकाणी लाडका भाऊ योजना सुरू झाली आणि सदर लाडका भाऊ योजनाच खरं महत्त्वाचे गेम चेंजर ठरली आणि निवडणुकीनंतर महायुती सरकारला घवघवीत यश मिळालं. या ठिकाणी आपले विविध सहकारी शासकीय, निमशासकीय, औद्योगिक महामंडळ, विविध बँका विविध ठिकाणी रुजू झाले आणि आपला कालावधी या ठिकाणी सुरू झालं. या ठिकाणी आपल्याला भरपूर काही शिकायला मिळालं, परंतु आपला कालावधी संपणार असल्याकारणाने या ठिकाणी मी व्हिडिओ टाकला की सहा महिन्यानंतर काय, आणि त्या ठिकाणी आपल्या सर्व डिपार्टमेंटच्या मित्रांनी एकजुटी दाखवून सरकार विरुद्ध लढा पुकारला आणि या ठिकाणी आपल्याला यश मिळालं आणि आपला कालावधी सहा महिन्यांमध्ये पाच महिन्याचे वाढ करून आता आपला कालावधी अकरा महिन्याचा करण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही विचार केला का अकरा महिन्यानंतर काय, हा सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर पडलेला आहे. पुन्हा बेरोजगार होणार, पुरा पुन्हा घरी बसणार. तेव्हा मित्रांनो, उठा, जागे व्हा, हीच वेळ आहे. पहिल्या टप्प्यात बी आपण असंच केलं की कालावधी संपल्यानंतर बघू असं काही मित्र म्हणत होते, परंतु मित्रांनो आता तसं चालणार नाही. आत्ताच आपल्याला लढा द्यायला हवा, सर्वांनी एकजूट दाखवायला हवी, सर्वत्र निवेदने दाखवायला हवे आणि आंदोलनेसुद्धा, मोर्चासुद्धा त्या ठिकाणी आपण काढायला काहीच हरकत नाही. आपल्याला कुठंतरी आता अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी कुशल कारागीर म्हणून ओळखले जाऊ आणि कुशल कारागीर कधी आपण झालो तर आपल्याला या ठिकाणी एकूण तीस हजार पाचशे वीस रुपये किमान वेतन मिळेल. तेव्हा आपण आता जर कधी लढा दिला तर पुन्हा आपल्या अकरा महिन्याचा आदेश निघेल आणि त्या ठिकाणी आपल्याला दरमहा तीस हजार पाचशे वीस प्रमाणे या ठिकाणी विद्यावेतन किंवा मानधन मिळू शकतं. म्हणजेच आपण कंत्राटी म्हणून गणले जाऊन आणि असं दोन तीन कालावधी जर कधी आपण काढले तर आपल्याला कोर्टसुद्धा आपल्यासोबत राहील आणि शासनाला कुठेतरी आपल्याला कायम करणं भाग पडेल. तेव्हा मित्रांनो, एकजूट दाखवा, पुन्हा एकीचं बळ दाखवा आणि पुन्हा कालावधी पूर्ण कसं मिळेल हा विचार करा. धन्यवाद मित्रांनो.